नमस्कार, हे आहे हातोपा असं जोडलेलं आहे. कसं जोडलं हे हातोपा मेघाबाई जोडलेला आहे, हे मेघाबाई जोडलेला आहे आणि हा असा प्रकारचा चौक कापड मिळाला आहे आपल्याला. हा चौक कापड असा मिळालेला आहे. ह्यात मेघाबाई कसं कट केलं बघूया. कापड असं अंथरून घ्यायचं आहे, कापड असं अंथरून घ्यायचं आहे. हे उरपाटा सवस बघायचा आहे आणि पूर्ण उरपाटी बाजू आत घालायची आहे दोन्हीकडून, म्हणजे हे दोन्हीकडं सवस येईल. तर हे असं अंथरून असं घ्यायचं आहे. हां, इथं कटिंग येईल, इकडं हे कटिंग येईल. हा हातोपाचा झाला. आता माप टाकून घ्यायचं आहे ह्याच्यावर, तर तयार आहे. आता हातोप्याला किती माप टाकाल, हे काय कापड निघाले नाही, जास्तीचंच कापड आहे, जास्तीचंच कापड आहे हे. तर हातोप्याला कितीचं माप बसेल हां ते जाणून घ्यायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये. हा ड्रेसचा हातोपा आहे, त्यामुळं उंची ड्रेसची रुंदी 7 ते 9पर्यंत येऊ शकते. हा मीडियम साईज आहे म्हणून मी 8 घेतलेला आहे. 8 आहे इथून, हा 8 आहे. हा ही रुंदी झाली, इथून ही रुंदी झाली. उंची तिला पाहिजे आहे 3, म्हणून मी तयार 3 यायला पाहिजे म्हणून 4 ठेवलेला आहे. 4 बरोबर आहे. आता हे हातोपं, हे झालं आपला हातोप्याचा चौक. हा आहे त्यांनी एक्स्ट्रा कापड दिलेला आहे. हा असा कापड, हा झाला हातोप्याचा चौक. हा मुंडा साईज हा भाईच्या बाजूला इथं आलेला आहे. हा 4चा चौक घडी आहे, त्यामुळे 2 येणार आहे. हातोपं ड्रेसचा हातोपं आहेत हे वेगळे येणार आहे, इथं 2 येणार आहे, इथं 1 घेतलेला आहे. आता ही आणि ही रेघ असं जोडून घ्यायचं आहे. ही आणि रेघ, ही रुंदी 8 येणार आहे, रुंदी 8 येणार आहे. इथं निम्म्या भागावर 4ला टीक केलेला आहे. इथून आकार द्यायचा. ही रुंदी आलेली आहे, इथं 4ला टीक केलेला आहे. आणि अशा मोठ्या चौक कापडापासून मेघाबाई आहे, मेघाबाई आहे. ही पूर्ण उरपाटी बाजू आतच घेतलेली आहे आपण. ही आता ही लावण्यासाठी तयार आहे. कशी लावली नक्की पहा पुढच्या.